नमस्कार मंडळी, उबाठा सेनेला एका बाजूने मोठं खिंडार पडत असताना मराठी मीडिया मात्र वेगळ्याच बातम्या रंगवतोय. eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यात मोठ्या प्रमाणात वितुष्टता निर्माण झालेली आहे अशा या बातम्या दाखवल्या जात आहेत आणि त्यासाठी वेगवेगळ्या कारणांचा अहवाला दिला जातो. त्यातलं पहिलं कारण जे आजच मला कळलं ते म्हणजे की eknathshinde यांच्या आमदारांच्या म्हणजे आजी आणि माजी आमदारांच्या ची सुरक्षा व्यवस्था काढून घेतलेली आहे. बातमी कशी चालवली बघा की eknathshinde यांच्या आजी माजी आमदारांची सुरक्षा व्यवस्था काढून घेतली, पण हेडिंगमध्ये मात्र भाजपच्याही आजी माजी आमदारांची तसंच अजित पवार यांच्याही आजी माजी आमदारांची सुरक्षा काढून घेतली आहे हे मात्र सांगितलं नाही. ते बातमीत कुठेतरी आतमध्ये आहे. सुरक्षा व्यवस्था काढून घेतली हे बरोबर आहे आणि ती सुरक्षा व्यवस्था का काढून घेतली हे मात्र बातमीत नाही. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला पोलीस सुरक्षा पुरवली जाते त्यावेळेस व्यवस्थित त्या व्यक्तीची चौकशी होते, त्या व्यक्तीला कोणापासून धोका आहे आणि तो धोका किती प्रमाणात आहे हे लक्षात घेऊन मग सुरक्षा व्यवस्था दिली जाते. तसंच तो धोका अजूनही अस्तित्वात आहे का की तो धोका कमी झालेला आहे, त्या त्यावरून मग सुरक्षा व्यवस्था कमी जास्त करणं हे अगदी नियमानुसार केलं जातं. तसंच भाजपच्याही आजी माजी आमदारांची सुरक्षा व्यवस्था कमी जास्त करण्यात आलेली आहे. eknathshindeंच्या आमदारांचीही सुरक्षा व्यवस्था कमी जास्त करण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या आमदारांचीही सुरक्षा व्यवस्था ही कमी जास्त झालेली आहे. मंडळी, आता एक गोष्ट आहे की हे सगळं दाखवलेलं नाही, फक्त eknathshinde यांच्या आमदारांची सुरक्षा व्यवस्था कमी केली आणि त्यामुळे eknathshinde नाराज आहेत, त्यांचे आमदार नाराज आहेत हे रंगवलं गेलं. पण वस्तुस्थिती तशी नव्हती. शेवटी eknathshinde यांच्याच आमदारांना त्याबद्दल खुलासा करावा लागला. eknathshinde गटाचे माजी आमदार शहाजी बापू यांनी स्वतः खुलासा केला की हो, सुरक्षा व्यवस्था कमी केली, काढून घेतली, पण ती योग्य प्रमाणात त्याचा विचार करून काही केलेली आहे, ती काय आमच्यावर सूड घेण्यासाठी केलेलं नाही असं शहाजी बापू म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट आहे की ही सुरक्षा व्यवस्था काढून घेणं किंवा कमी करणं याबद्दल प्रत्यक्ष आमदारांमध्ये थोडी नाराजी असेल, पण ती इतकी मोठी नाहीये की त्याचा गाजावाजा होईल. मात्र मीडियाने त्याचा मोठा गाजावाजा केला. हे सुरक्षा व्यवस्थेचं एक कारण. दुसरं कारण असं आहे मित्रांनो, कालच बातमी होती की उपमुख्यमंत्री eknathshinde यांनीही सहाय्यता निधी, जो वैद्यकीय सहाय्यता निधी असतो तसा निधी उभार केलेला, त्याचा कक्ष आपल्या कक्षाच्या बाजूला उभा केलेला. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी हा आहे, तो असतोच, पण तिथे आता devendrafadnavis यांच्या ताब्यात ते गेलेलं आहे आणि त्यामुळे eknathshinde यांनी स्वतंत्र असा हा कक्ष उभारलेला आहे. मंडळी, असा जर दोन निधी असेल तर त्यात चुकीचं काय? मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीमध्ये जर एखाद्या व्यक्तीला सहाय्य मिळालं नाही, वैद्यकीय सहाय्य मिळालं नाही, तर त्याच्याकडे कुठेतरी होप्स राहील की आपल्याला उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून काही पैसे मिळतील आणि हे जनतेच्या पत्त्यावर पडणार आहे. मग याला आक्षेप का असावा? अर्थात ते नियमानुसार योग्य आहे न योग्य आहे हे याच्यावर कात्याकूट होईल, पण नियम कोणासाठी असतात मित्रांनो? कायदा नियम हे जनतेसाठी असतात आणि या कायद्या नियमांच्या अनुषंगाने जनतेची पिळवणूक करायची ते दिवस गेले मित्रांनो, ते काँग्रेसचे दिवस होते. नियम कायद्यांचा बाऊ दाखवायचा आणि प्रत्यक्षात मात्र जनतेची ससेहोलपट करायची, हे दिवस गेले. आणि त्यासाठीच, ते दिवस घालवण्यासाठीच, या नियम कायद्यांचं अवडंबर नष्ट करण्यासाठीच महाराष्ट्राच्या जनतेने मोठ्या मताधिक्याने महायुतीला विजयी केलेला आहे. आणि हे बाकीच्या कोणाच्या ध्यानात नसेल, पण फडणवीस, शिंदे आणि पवार या तिघांच्या तरी नक्कीच ध्यानात असेल. आणि त्यामुळे नियमाचा अवडंबर नको, मदत मिळाली पाहिजे, कायदा नियमाचं जंजाळ नको, तर कारभार सुरळीत करण्यासाठी कायदा नियम हवेत, हीच अपेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेने ठेवलेली. आणि त्या अनुषंगाने जर हे दोन्ही सहाय्यता निधी कार्यरत होणार असतील तर यात वाईट असं काही नाही, त्यात जनतेचं भलं होईल. मग राजकारण कोण करतंय याचा जनतेला काहीही संबंध नाही.
काही संबंध नाही. कारण तिथे पैसे मागायला जाणारी व्यक्ती ही कुठेतरी मेडिकल किंवा वैद्यकीय याच्यामध्ये अडकलेली असते आणि तिला स्वतःचा, आपल्या नातेवाईकांचा प्राण वाचवायचा असतो. त्यासाठी ती कुठेही हात पसरायला तयार होते, ते त्यातून दिसून येतं. आणि ते जर होणार असेल, घडणार असेल तर यात चुकीचं काही नाही, काही चुकीचं नाही असं माझं तरी ठाम मत आहे. मग eknathshinde नाराज आहेत, फडणवीसांवर नाराज आहेत, हे काय आहे? मंडळी, eknathshinde असतील, devendrafadnavis असतील, अजित पवार असतील, या तिघांना आता मीडियाला कसं खेळवायचं हे चांगलं माहीत झालेलं आहे. मीडियाला खेळवून आपल्याकडे फोकस ठेवायचा आणि इतर महाराष्ट्रातले मुद्दे किंवा विरोधी पक्ष गौण करून टाकायचे, हे हे तीन नेते अगदी चांगलं ओळखतात आणि म्हणूनच याच्यात आक्षेपार्ह असं काही नाही आहे. पण तरीही मीडियाला बोंबलत राहू दे, सर्वसामान्य माणूस आपली सोय बघेल आणि त्या सोयीत तो खुश असेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.